या सगळ्या संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया देण्यासाठी ओबीसी नेते Prakash Shendge देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रकाशजी, हा धक्कादायक प्रकार यवतमाळमध्ये घडलेला आहे. अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या रॅलीवर दगडफेक झाली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, अतिशय क्लेशदायक ही घटना आहे, कारण अहिल्यादेवी ज्या अहिल्यादेवीने संपूर्ण जगाला शांतीचा आणि समतेचा संदेश दिला, त्यांच्या मिरवणुकीवरती अशा प्रकारे दगडफेक करणं म्हणजे एक, एक सामाजिक वातावरण जे आहे या महाराष्ट्रातलं गढूळ करण्याचा हा प्रकार आहे. आणि जवळपास इतकी जबरदस्त दगडफेक त्या याच्यावर केली की जवळपास पंधरा ते वीस धनगर समाजाचे आमचे कार्यकर्ते जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर आता उपचार सुरू आहे. आणि हे महाराष्ट्रामध्ये हे काय चाललंय आणि कशामुळे हे घडतंय मला मला कळत नाहीये की असं काय गुन्हा त्या गरीब बिचारे धनगर समाजाने अहिल्यादेवी जयंतीची मिरवणूक काढ काढणं म्हणजे काय? आता या महाराष्ट्रामध्ये मिरवणूक पण काढायची नाही का आता आम्ही? आणि त्यामुळं ह्या याचा जाब सरकारला द्यावा लागेल. सरकार ताबडतोब ते जे कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कडक कारवाई करून हे सत्य जनतेसमोर आणणं आवश्यकच आहे. नाहीतर याचा उद्रेक जो आहे, या घटनेचा उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रावर झाल्याशिवाय राहणार नाही.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. Prakash Shendge ओबीसी नेते आपल्यासोबत जोडले गेलेले होते. अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या रॅलीवर ही दगडफेक झालेली आहे आणि या दगडफेकीमध्ये जवळपास पंधरा ते वीस जण जखमी झाल्याची माहिती आहे.